हाय, मंगल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे ढाळा ढाळा म्हणजे आमच्याकडे ढाळा म्हणतात. हे ओल्या हरभऱ्याची भाजी करत आहे मी लोखंडाच्या कढईत. हे असं भाजून घेतलं मी. नंतर त्याला लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे कुटून घेणार मी. ह्याच्यासाठी फोडणी. हे आता फोडणीसाठी मी तेल ओतून घेतले. आता जिरे मोहरी टाकते. नंतर लसूण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकते. थोडासा हिंग टाकते. थोडी हळद टाकते. लोखंडाच्या कढईमध्ये मस्त चव येते भाजीला. आणि आता घरी बनवलेला काळा मसाला मी टाकते चमचाभर. आणि नंतर हे ओबडधोबड कुटून घेतले मी हरभरे ओले. नंतर पाणी ओतते जेवढी भाजी पाहिजे तेवढं. चवीनुसार मीठ टाकते आणि थोडंसं कूट घालते शेंगदाण्याची. आता ही शिजून द्यायची 15 ते 20 मिनटं चांगली भाजी. ही अशी ओल्या हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार झाले. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.